आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
हॅलो, आहे इकडं बाहेर. येऊ तर ते टायर.
उज्ज्वला सुतार या महिला कंटेस्टंट त्यांनी देवस्थानच्या कार्यालयात संपर्क साधा. आपले नातेवाईक आजी शांताबाई सुतार ही आपली वाट बघत आहेत. उज्ज्वला सुतार, कोल्हापूर या महिला कंटेस्टंट त्यांनी देवस्थानच्या कार्यालयात संपर्क साधा. शांताबाई सुतार हे देवस्थानच्या कार्यालयात आपली वाट बघत आहेत.
अ, नमस्कार, माझं नाव पंकजराव साहेब देशमुख. मी छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तालुका कन्नड या ठिकाणी येतो आणि नेहमी मी स्वामी समर्थांचा भक्त आहे आणि नेहमी मी त्यांची माळ जपतो आणि त्यांचं सेवा करत असतो. आणि मागे पण, मागच्या वर्षी पण आणि जवळपास चार पाच महिन्यापूर्वी मी येऊन गेलो, तर त्यावेळेस दिवाळीच्या परेडच्या वेळेस अक्षरशः खूप गर्दी होती आणि प्रचंड लोटालोटी होती. त्याच्यामध्ये महिला आणि पुरुष हे एकत्र असताना सुद्धा इथे लोटालोटी होत होती आणि स्वामी समर्थांचं मुख सुद्धा दिसत नव्हतं. पण यावेळेस स्वामी समर्थांच्या भक्तांनी आणि इथल्या व्यवस्थेने अतिशय छान उत्तमरित्या इथली व्यवस्था केलेली आहे आणि इथे महिला आणि पुरुषांना वेगवेगळ्या रांग केल्यामुळे पुरुषांना सुद्धा दर्शनाची सोय उत्तमरित्या केलेली आहे आणि महिलांना सुद्धा उत्तमरित्या इथे सोय होते. याकरता मी व्यवस्थापनाच्या वतीने आणि आणि स्वामी समर्थ भक्त वतीने मी सुद्धा व्यवस्थापनाचे खूप खूप शुभेच्छा मानतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
Thanks for watching Ekmat Digital.